तुमच्याकडे कशी संक्रांत होती तर आम्हाला नक्की सांगा. आमच्याकडे अशी होती बघा. ही आमची ऊसतोड पब्लिक. तर सगळ्या बायाकडे फिरव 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 सगळ्याकडे. यायचं नाही का तुम्हाला? मी पहिलेच म्हणलं तुम्हाला, म्हणलं तसं नाही बसायचं उभं राहून, चलायचं लवकर. तर माहिती का, ही ऊसतोड कामगार जोडी आम्हाला 4 महिने चालू कारखाना, 5 महिने चालू, आम्हाला काही नटाय मेकअप करायला जमत नाही. तर संक्रांतीचा सण असा आहे की आम्ही सगळे घरी बसून एवढं नटून खटून आम्ही हे होतात. आम्ही कसं नटलं तर कमेंट मध्ये नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका बरं का. आणि सगळ्यामध्ये कोण भारी नटलं तर सांगा. आणि हे जरा फुगलेला माणूस चांगलं नटलं का सांगा. हो का, हे जरा मानाचं आहे. <laughs> नाही, सगळेच मानाचे आहेत बरं का. इथं सगळ्यांनी नाव घेतलं, जर सगळ्याचे नाव जर घेत बसलात तर लई लांब व्हिडिओ होईल. त्याच्यामुळं माहिती का, कोण घेणार नाव? काय नाव घ्या त्यांना, चला. काय आणखी नाव आलं तर आधीच घ्या.
संक्रांतीची साडी अडकली छडात, अंगद पाटलाचे नाव घेते ह्या मंदिरात.
काय ताई, तुम्ही घेणार का? कोणाचं तुम्ही घेणार का?
मला
तुम्हाला घ्या, या इकडे मग. घ्या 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 नाव लवकर घ्या, आपला व्हिडिओ लय मोठा होतोय, घ्या.
मला आठवू दे.
हा.
मी घेते हा. जीवाच्या बीड जिल्ह्यातले असते, साडी साडी लावते चाप, आनंद माझा बाप, दारात लावते जाई, आशा माझी आई, पाण्यात माझं नाव, दिलीप माझा भाव, मदन पाटलाचं नाव घेते, सौभाग्यवती माझं नाव.
तर माहिती का, इतकं लांब आपल्याला नाव येणार नाही. मी शॉर्टकट मध्ये नाव घेते आणि थोडस घेते, पण ऐका. महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, अशोक हजारेचं नाव घेते, सगळ्या माझ्या मैत्रिणीचा मान राखून. तर नाव कसं आलं कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का मला.